नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, एक उदाहरण घेतलंय पहा तुमच्या समोर. एका शाळेतील मुलांची आजची उपस्थिती एक्क्याण्णव टक्के आहे. आज मुलं एक्क्याण्णव टक्के उपस्थित आहे. शाळेत एकूण नऊशे विद्यार्थी असतील तर आजची उपस्थिती किती? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सहज लक्षात येतं, नऊशे विद्यार्थी आहे, त्याच्यापैकी एक्क्याण्णव टक्के विद्यार्थी आज उपस्थित आहे, तर आजची उपस्थिती किती? म्हणजे नऊशेचे एक्क्याण्णव टक्के काढले की आपल्याला उत्तर मिळून जाईल आणि ते काढणं खूप सोपं आहे मित्रांनो. तुम्ही म्हणाल कसं, तर मी तुम्हाला समजावून देणारच आहे. परंतु मित्रांनो, ह्या व्हिडिओत मी तुम्हाला ह्या टाईपची उदाहरणं कशी वेगवेगळ्या प्रकारे येतात ते समजावून देणार आहे. आणि ते कसं बघा मित्रांनो, तर समजा एका शाळेतील मुलांची आजची उपस्थिती एक्क्याण्णव टक्के आहे, शाळेत नऊशे विद्यार्थी आहे, नऊशेचे एक्क्याण्णव टक्के काढले की आजची उपस्थिती आपल्याला समजेल. परंतु उदाहरण जर असं असलं मग काय करायचं? कसं? एका शाळेतील मुलांची आजची उपस्थिती एक्क्याण्णव टक्के आहे, आज एक्क्याऐंशी विद्यार्थी गैरहजर असतील तर आजची उपस्थिती किती? आता मात्र मित्रांनो आपली गडबड होऊन जाईल. इथं आपल्याला नऊशे विद्यार्थी दिले, नऊशेचे एक्क्याण्णव टक्के काढणं सोपं आहे, परंतु एकूण विद्यार्थी न देता किती विद्यार्थी अनुपस्थित आहे म्हणजे गैरहजर आहे हे जर दिलं तर मग मात्र हे उदाहरण अजून किचकट होऊन जातं. परंतु मित्रांनो काळजी करायची नाही, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या टाईपची कितीही किचकट उदाहरणं असली तरी सुद्धा ती झटकन कशी सोडवायची याची एकदम सोपी पद्धत समजावून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरायचं नाही, कारण आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला ह्या टाईपची उदाहरणं व्यवस्थितपणे कशी सोडवायची ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर चला मित्रांनो, समजावून घेऊया शेकडेवारी संबंधीची अशी अत्यंत महत्त्वाची उदाहरणं आजच्या व्हिडिओत. Let get started. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो हे उदाहरण झटकन कसं सोडवायचं ते समजावून देतो. बघा, एका शाळेतील मुलांची आजची उपस्थिती एक्क्याण्णव टक्के आहे, शाळेत एकूण नऊशे विद्यार्थी आहे, तर आजची उपस्थिती किती? तर आजची एक्क्याण्णव टक्के आहे ना, नऊशेचे एक्क्याण्णव टक्के काढले की तुम्हाला उत्तर मिळेल नऊशेचे एक्क्याण्णव टक्के. आपण हे कसं सोडवतो? नऊशे गुणिले एक्क्याण्णव छेद शंभर, हे दोन शून्य काढले तर हे दोन शून्य आपण काढू शकतो, आणि नऊ एके नऊ, नवा नवा एक्क्याऐंशी, तर आठशे एकोणावीस. आजची उपस्थिती आठशे एकोणावीस विद्यार्थी असणार आहे. मित्रांनो तुम्हाला हे उदाहरण सोडवण्याचं अजून वेगळी पद्धत सुद्धा सांगतो बघा, जी मी तुम्हाला टक्केवारी कशी काढावी त्यामध्ये समजावून दिलं होतं, तिथं तुमचा तो व्हिडिओ पाहायचा राहून गेला असेल मित्रांनो तर पुन्हा एकदा सांगतो बघा. तुम्हाला इथं नऊशेचे एक्क्याण्णव टक्के काढायची ना, बघा नऊशे चे एक टक्का काढा. आता एक टक्का काढायचा म्हणजे काय, दोन घरं सोडून दोन संख्या सोडायच्या उजव्या बाजूला एक दशांश चिन्ह देऊन टाकायचं इथं, मग ते असं होईल बघा, बरोबर. म्हणजे हे दोन शून्य आता आपल्या काही कामाचे न नऊ उरले. एक टक्का म्हणजे नऊ, तर एक्क्याण्णव टक्के म्हणजे नऊ गुणिले एक्क्याण्णव, हे सगळ्यात सोपं आहे बघा. पुन्हा नऊ एके नऊ होतील, नऊ नऊ एक्क्याऐंशी. आलं लक्षात मित्रांनो? पण मित्रांनो ह्या ठिकाणी नऊशेचे एक्क्याण्णव टक्के काढलं की आपल्याला उत्तर मिळतं हे आपल्याला माहिती आहे, परंतु मी तुम्हाला ह्या दोनही पद्धतीपेक्षा वेगळी पद्धत सांगणार आहे. कारण काय की हे उदाहरण जर बदलून आलं तर मग मात्र तुम्हाला या टाईपने जाण्यापेक्षा मी तुम्हाला जे समजावून देतोय त्या पद्धतीने गेल्यानंतर तुम्ही ह्या टाईपची कोणती उदाहरणं चटकन सोडू शकता. तर ते कसं बघा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण एक पद्धत वापरणार आहे, जी पद्धत तुम्हाला ह्या टाईपची उदाहरणं सोडवताना सर्व उदाहरणांसाठी उपयोगी पडेल. तर यामध्ये बघा इथं एकूण विद्यार्थी आहे आणि टक्केवारी आहे. तर आपण काय करू या ठिकाणी, विद्यार्थी आणि उपस्थिती याची काय करू आपण, तुलना करू. म्हणजेच मित्रांनो विद्यार्थी जर शंभर असतील, ह्या एक्क्याण्णव टक्क्याचा अर्थ काय होतो, विद्यार्थी जर शंभर असतील तर उपस्थित आहे एक्क्याण्णव, बरोबर. मग विद्यार्थी जर नऊशे असतील तर उपस्थिती किती? अशा पद्धतीने याची मांडणी झाली मित्रांनो की आपण याचा तिरका गुणाकार करतो, म्हणजे शंभर एक्स आणि नऊशे गुणिले एक्क्याण्णव. बघा नऊशे गुणिले एक्क्याण्णव भागिले शंभर होतील, कारण शंभर एक्स, एक्सची किंमत काढायची म्हणजे हे शंभर जे आहे एक्सला गुणाकारात ते भागाकारात जातील. हे दोन शून्य काढले तर एक्क्याण्णव गुणिले नऊ पुन्हा आठशे एकोणीस हे उत्तर मिळेल आपल्याला. तर ह्या जो तुलनेचा जो तक्ता मी तुम्हाला सांगतोय आत्ता ह्या उदाहरणामध्ये, या तक्त्याच्या आधारावरच आपण सर्व उदाहरणं आजची सोडवणार आहोत. ती उदाहरणं कोणती असणार आहे मित्रांनो, तर इथं नऊशेची एक्क्याण्णव टक्के आपल्याला पटकन काढता येतील. परंतु मित्रांनो मी प्रश्न असा केला, एका शाळेतील मुलांची आजची उपस्थिती एक्क्याण्णव टक्के आहे, आज शाळेमध्ये एक्क्याऐंशी विद्यार्थी गैरहजर असतील तर शाळेत मुलांची एकूण संख्या किती असणार आहे, म्हणजे शाळेचा पट किती असणार आहे, असा प्रश्न आला तर काय करायचं. प्रश्न व्यवस्थित मांडतो आणि व्यवस्थित पुन्हा समजावून देतो तुम्हाला. प्रश्न थोडासा चेंज केला बघा मित्रांनो, पुन्हा एकदा वाचतो बघा. एका शाळेतील मुलांची आजची उपस्थिती एक्क्याण्णव टक्के आहे, उपस्थिती दिली तुम्हाला शेकडेवारीमध्ये, टक्केवारीमध्ये. आज शाळेत एक्क्याऐंशी मुले गैरहजर असतील तर शाळेचा एकूण पट किती? शाळेचा एकूण पट म्हणजे काय, तर शाळेत शिकणारी एकूण मुलांची संख्या किती. तर बघा आता इथं आज शाळेत एक्क्याऐंशी मुले गैरहजर आहे, म्हणजे या ठिकाणी लक्षात येईल तुमच्या एक्क्याण्णव टक्के उपस्थिती आहे, म्हणजेच मित्रांनो दर शंभरला एक्क्याण्णव मुलं उपस्थित आहे. बघा इथं विद्यार्थी तक्ता पुन्हा आपण तोच तयार करू. आणि इकडं आता आपण इथं एक्क्याऐंशी मुले गैरहजर म्हणजे अनुपस्थित असं दिलंय, तर आपण विद्यार्थी आणि अनुपस्थित असं जरा तुलना करूया तक्त्याची, म्हणजे विद्यार्थी आणि गैरहजेरी. तर एकूण विद्यार्थी जर शंभर असतील तर उपस्थित एक्क्याण्णव आहे, एक्क्याण्णव टक्के हजेरी आहे ना, एक्क्याण्णव टक्के उपस्थित आहे, मग गैरहजर किती म्हणजे अनुपस्थित किती, तर ते आहे नऊ. आता हे नऊ कुठून आले हे जर तुम्हाला समजलं मित्रांनो तर हा प्रश्नच तुम्हाला समजला असा त्याचा अर्थ होतो. पुन्हा एकदा सांगतो बघा, शंभरला एक एक्क्याण्णव टक्के उपस्थिती आहे म्हणजे शंभरला एक्क्याण्णव मुले हजर आहे आज, याचा अर्थ शंभरला नऊ मुले गैरहजर आहे, बरोबर की नाही? एक्क्याण्णव हजर आहे म्हणजे नऊ गैरहजर आहे. तेच मी इथं लिहिलंय, विद्यार्थी आणि गैरहजेरी, अनुपस्थिती म्हणजे गैरहजेरी. विद्यार्थी शंभर विद्यार्थी असतील तर गैरहजर आहे नऊ. हे मी असं का केलं, हा तक्ता मी अनुपस्थितीचा का तयार करतोय, कारण इथं एक्क्याऐंशी मुले गैरहजर आहे असं दिलंय, म्हणून मी तुलना गैरहजेरीशी करणार. तर बघा शंभर विद्यार्थी असतील तर अनुपस्थित आहे नऊ, एक्क्याऐंशी मुले गैरहजर आहे. आता इथं अनुपस्थित नऊ, हे नऊची तुलना शंभरशी केली. आता ह्या एक्क्याऐंशीची तुलना आपण कशाशी करणार, तर एकूण पटाशी. बघा विद्यार्थी शंभर असतील तर अनुपस्थित असतील नऊ, विद्यार्थी किती आहेत एक्क्याऐंशी अनुपस्थित असतील तेव्हा. आता मात्र एक्क्याऐंशी अनुपस्थित आहे तर विद्यार्थी किती असणार. पुन्हा एकदा या पद्धतीने हा तक्ता तयार होणार. शंभर गुणिले एक्क्याऐंशी भागिले नऊ एक्स, हे नऊ गुणिले एक्स होतात म्हणजे नऊने भाग द्यावा लागणार, नऊ एके नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि शंभर गुणिले नऊचे नऊशे होईल. म्हणजेच त्या शाळेमध्ये नऊशे मुलं शिक्षण घेत असणार. मित्रांनो मी प्रश्न थोडा बदलला आणि लगेच तुम्हाला तेही समजावून दिलं की याची तुलना कशी करायची, तक्ता कसा करायचा. उत्तर एक सेकंदापेक्षा एक कमी वेळेत मिळतं मित्रांनो तुम्हाला, कारण हे तुम्हाला समजावून देण्यासाठी समोर मांडतोय. तुमच्या इथंच लक्षात येईल बघा, नऊ एके नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि नऊ आणि शंभर याचा गुणाकार होणार म्हणजे नऊशे उत्तर असणार. आता हेच उदाहरण पुन्हा एकदा बदलून थोडंसं बदल करतो, लगेच उत्तर कसं चेंज होतं तेही समजावून देतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो एकच उदाहरण वेगवेगळ्या पद्धतीने कसं येत जातं. पुन्हा एकदा मित्रांनो उदाहरण तेच आहे, थोडासा बदल केला आहे, परंतु थोडासा बदल केल्यावर सुद्धा आपण लगेच गडबड करतो, पण गडबडून बिलकुल जायचं नाही मित्रांनो. हे उदाहरण सुद्धा कसं सोडवायचं समजावून घेऊया. पहिल्यांदा उदाहरण वाचूया. एका शाळेतील मुलांची आजची उपस्थिती एक्क्याण्णव टक्के आहे. आज शाळेत एक्क्याऐंशी मुले गैरहजर असतील तर आजची एकूण उपस्थिती किती? आता मात्र तुम्हाला शाळेचा पट नाही विचारला, आता मात्र तुम्हाला शाळेतील एकूण विद्यार्थ्यांची उपस्थिती किती आहे ते विचारलं, म्हणजे आज उपस्थित किती आहे.
आता मित्रांनो तुमच्या इथं लक्षात येईल, आपल्याला जर पट कळला तर उपस्थिती लगेच काढता येईल, कारण पट नऊशे असतो बघा, पा याचं उत्तर नऊशे येतोय, बरोबर. शाळेत एकूण मुले नऊशे असणार, हे मागचे उदाहरण आपण समजून घेतलं. पण आजची उपस्थिती किती मग, तर त्या नऊशेतून हे एक्क्याऐंशी वजा करावं लागतील, कारण हे गैरहजर आहे एक्क्याऐंशी. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही उदाहरणांचा जर विचार केला, एकमेकाशी जोडून उदाहरणं जर तयार केली तर तुम्हाला उदाहरणामध्ये कसा बदल होत जातो ते तुमच्या लक्षात येतं. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी अशा टाईपचं उदाहरण आलं रे आलं की पहिल्यांदा पट काढावं लागणार, एकूण विद्यार्थी किती ते काढावं लागणार. इथं एक्क्याऐंशी मुले गैरहजर आहे, याचा अर्थ शंभरची तुलना तुमच्या गैरहजेरीशी करावं लागणार. बघा विद्यार्थी आणि गैरहजर हा तक्ता असा तयार होईल बघा. आता विद्यार्थी गैरहजर, विद्यार्थी जर शंभर असतील तर गैरहजर किती मग एक्क्याण्णव टक्के हजर आहे. उपस्थिती किती आहे एक्क्याण्णव टक्के, म्हणजे शंभरला नऊ विद्यार्थी गैरहजर आहे आणि एक्क्याऐंशी इथं गैरहजर आहे ना, तर याचा अर्थ पट किती असणार बघा. नऊ विद्यार्थी गैरहजर असतात जेव्हा विद्यार्थी एकूण शंभर असतात. एक्क्याऐंशी विद्यार्थी गैरहजर असतील तर एकूण विद्यार्थी किती असणार. तर आपण हे आत्ताच सोडवलं मित्रांनो, आणि याचं उत्तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, एक्क्याऐंशी गुणिले शंभर भागिले नऊ, हा नऊ एक्स होतो ना, तर तो इथं लिहितोय मी. पुन्हा एकदा लक्षात घ्या मित्रांनो, मी हे कसं केलं हे बऱ्याच जणांच्या लक्षातच येत नाही. बघा अशा पद्धतीची मांडणी केल्यानंतर तिरका गुणाकार होतो, शंभर गुणिले एक्क्याऐंशी वर लिहून टाकले. आता नऊ गुणिले एक्स होणार आहे, बरोबरच्या चिन्हाच्या एका बाजूला नऊ गुणिले एक्स होईल, तर नऊ एक्स मध्ये मध्ये आपल्याला एक्सची किंमत काढायची असली तर नऊ जो असतो तो गुणाकारात असतो एक्सच्या, तो भागाकारात जातो ह्या संख्येच्या. डायरेक्ट मी इथं पुढची पायरी लिहून टाकली आणि भाग देतोय बघा. आता नऊ एक नऊ, नवा नवा एक्क्याऐंशी आणि नऊ गुणिले शंभर म्हणजे नऊशे. हे आपण अगोदर सोडवलेलं आहे, याच्या अगोदर आपण इथपर्यंत आलो होतो. पण मित्रांनो प्रश्न बदलला म्हणून आपल्याला आता अजून थोडंसं पुढे जावं लागेल. आता काय विचारलं, आजची उपस्थिती किती. मग शाळेचा एकूण पट नऊशे आहे, त्यापैकी एक्क्याऐंशी मुलं गैरहजर आहे, तर आज किती उपस्थित असणार मग, तर या नऊशेतून तुम्हाला एक्क्याऐंशी वजा करावं लागतील. नऊशेतून ऐंशी वजा केले तर आठशे वीस उत्तर येईल. आपल्याला आठ ऐंशी वजा नाही करायचे, आपल्याला एक्क्याऐंशी वजा करायचे, म्हणजे अजून एक वजा करायचा, म्हणजे आठशे एकोणवीस. हे झालं तुमचं उत्तर. तर आजची उपस्थिती असणार आहे आठशे एकोणवीस. तुम्ही म्हणाल हे असं का केलं, तर तुम्ही आपले वजाबाकीच्या पद्धतीने केलं तरी चालेल. दहातून एक गेला नऊ राहील, इथं नऊ झाला, नवातून आठ गेला एक, आणि इथं उसना दिला म्हणून आठ राहिला, तर आठशे एकोणवीस. अशा पद्धतीने हे उत्तर तुम्ही काढू शकता मित्रांनो. उदाहरण बघा, मी एकच उदाहरण तीन प्रकारे तुम्हाला बदलून बदलून दिलं, परंतु तीनही प्रकारचं बदलून देताना ते उदाहरण थोडासा बदल केल्यानंतर काय बदल करायचा आपल्या सोडवण्यामध्ये ते तुमच्या लक्षात येण्यासाठी मी एकच उदाहरण ठेवून वेगवेगळ्या प्रकारे मांडून दाखवलं. आता मित्रांनो प्रत्यक्ष आपण काही उदाहरणं घेऊ ह्या टाईपची आणि ती सोडवायची कशी ते समजावून घेऊ.
तर चला मित्रांनो, आता मी तुमच्यासमोर प्रत्यक्ष उदाहरण घेतलंय. शाळेतील आजची उपस्थिती त्र्याण्णव दशांश चिन्ह सात पाच त्र्याण्णव दशांश चिन्ह पंच्याहत्तर टक्के आहे. जर आज पंधरा विद्यार्थी गैरहजर आहे, बघा इथं गैरहजर किती आहेत ते दिलंय, म्हणजे आपल्याला तुलना गैरहजरशी करावं लागणार, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पंधरा विद्यार्थी गैरहजर आहे तर किती विद्यार्थी उपस्थित असतील? बघा इथं उपस्थिती विचारली म्हणजे पहिल्यांदा आपल्याला एकूण पट काढावं लागेल. त्या पटातून हे पंधरा आजचे गैरहजर ते काढून टाकले की एकूण उपस्थिती कळेल, बरोबर? पहिल्यांदा आपण काय करू, शाळेचा पट काढू. पहिल्यांदा शाळेत आजची उपस्थिती त्र्याण्णव दशांश चिन्ह पंच्याहत्तर आहे. उपस्थिती त्र्याण्णव दशांश चिन्ह पंच्याहत्तर आहे तर अनुपस्थिती किती मग? हजर शंभरला त्र्याण्णव दशांश चिन्ह पंच्याहत्तर एवढी मुलं हजर आहे, तर गैरहजर किती मग? म्हणजेच शंभर मधून आपल्याला त्र्याण्णव दशांश चिन्ह पंच्याहत्तर वजा करावं लागतील मित्रांनो, एवढी गैरहजेरी असणार. येत आहे लक्षात? नाही लक्षात आलं परत एकदा सांगतो बघा. समजा ब्याण्णव टक्के विद्यार्थी हजर आहे तर याचा अर्थ काय होतो, शंभरला ब्याण्णव, मग गैरहजर किती? आठ. ते कसे काढले, आठ कसं उत्तर आलं? तर शंभर मधून ब्याण्णव वजा केले म्हणून आठ उत्तर आलं. तसं इथं शंभर मधून त्र्याण्णव दशांश चिन्ह पंच्याहत्तर वजा करू, हे हजार वजा करू, हे हजार आहे ना, उपस्थित आहे ना, ते हजार वजा करू, गैरहजर शिल्लक राहतील. शंभरला किती? तर बघा इथं पंच्याहत्तर, बघा इथं प दहा, इथं होतील नऊ, इथं नऊ, इथं नऊ, इथं शून्य. बघा दहातून पाच गेला पाच, नवातून सात गेले दोन, नवातून तीन गेले सहा, नवातून नऊ गेला शून्य, सहा दशांश चिन्ह पंचवीस. दशांश चिन्ह आलं म्हणून तुम्हाला गोंधळ वाटेल मित्रांनो, गडबडायचं नाही बिलकुल. आपल्याला माहिती ना, त्र्याण्णव दशांश चिन्ह पंच्याहत्तर, शंभरला त्र्याण्णव दशांश चिन्ह पंच्याहत्तर जर हजर असतील तर शंभरला सहा दशांश चिन्ह पंचवीस गैरहजर असणार. आता आपण तक्त्याकडे जाऊ. विद्यार्थी आणि गैरहजेरी, गैरहजर बघा शंभर विद्यार्थी असतील तर सहा दशांश चिन्ह पंचवीस गैरहजर असणार. सहा दशांश चिन्ह पंचवीस विद्यार्थी जर गैरहजर असतील तर याचा अर्थ त्या शाळेतला एकूण पट शंभर असणार, परंतु गैरहजेरी आहे पंधरा. आता पंधराची तुलना करू, पंधरा गैरहजर असतील तर शाळेचा पट किती? अशा पद्धतीने याची मांडणी केली की याचा तिरका गुणाकार करा. एक्स गुणिले सहाशे पंचवीस होतात, याचा अर्थ सहाशे पंच सहा दशांश चिन्ह पंचवीसने ह्या दोघांना भाग द्यायचा आहे. याचं उत्तर कसं येईल बघा, पंधरा गुणिले शंभर भागिले सहा दशांश चिन्ह पंचवीस म्हणजेच एक हजार पाचशे सहा दशांश चिन्ह पंचवीस. आला लक्षात मित्रांनो? हा गुणाकार केला, पंधरा गुणिले शंभर लिहून टाकला, त्याला छेद एक्स एक्स बाजूला काढला तर सहा दशांश चिन्ह पंचवीसने भाग द्यावा लागेल. तो प्रत्यक्ष इथं गुणाकार करून घेतला. आता याच्या पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, भागाकार करताना दशांश चिन्ह ठेवूच नका. ते काढायचं असलं तर काय करावं लागेल, हे दशांश चिन्ह दोन दशांश स्थळं उजवीकडे न्यावे लागेल, इकडे तिकडे न्यावे लागेल. हे जर पलीकडे नेलं तर छेदस्थानी राहतील सहाशे पंचवीस, कारण इकडे दशांश चिन्ह आलं त्याला काही अर्थ नाही.
पण हे नेण्याच्या बदल्यात याच्यावर दोन शून्य ठेवावे लागतील, म्हणजे हे जे एक हजार पाचशे आहे त्यावर दोन, दोन का तर दोन दशांश स्थळ सरकवली म्हणून त्याच्यावर दोन शून्य वाढवायचे. आता याला भाग द्यावा लागेल मित्रांनो. आपण याला प्रत्यक्ष भाग देण्यासाठी थोडीशी जागा रिकामी करतो मी. हे आहे पंधरावर चार शून्य छेद सहाशे पंचवीस. तर चला आता काटाकाटीचा भागाकार करणार आहोत मित्रांनो आपण. पंधरावर हे चार शून्य छेद सहाशे पंचवीस. तुम्हाला माहिती आहे सहाशे पंचवीस पंचवीसचा वर्ग आहे, म्हणजे पंचवीस गुणिले पंचवीस केले की सहाशे पंचवीस येतं, म्हणजे पंचवीसने जर सहाशे पंचवीसला भाग दिला तर पंचवीस उत्तर येईल, बरोबर. त्याच्या पुढे जाऊ, पंचवीसने ह्या दीडशेला भाग देऊ, पंचवीस सक दीडशे होतात. हा शून्य वरती घेतला, हा शून्य वरती घेतला आणि हा शून्य सुद्धा वरती घेतला. आता पंचवीसने सहा हजारला भाग देऊ, पंचवीस एक पंचवीस, सहा हजारला भाग देताना पहिल्यांदा साठला देऊ, पंचवीस एक पंचवीस दुने पन्नास होतील, साठमधून पन्नास गेले तर दहा शिल्लक राहिले, हे दहा आणि शून्य शंभर झाले, पंचवीस चौक शंभर आणि हा शून्य जसाच तसा. तर उत्तर मिळालं मित्रांनो दोनशे चाळीस. हा आहे त्या शाळेचा पट. शाळेचा पट जर विचारला असता ना, शाळेतील आजची उपस्थिती त्र्याण्णव दशांश पंच्याहत्तर आहे, जर पंधरा विद्यार्थी गैरहजर असतील तर किती विद्यार्थी उपस्थित आहे असं विचारलं. पण इथं जर विचारलं तर की त्या शाळेत शाळेतला एकूण पट किती, तर दोनशे चाळीस. शाळेत एकूण दोनशे चाळीस मुलं मुलं आहेत हे आपल्या लक्षात आलं. पण आपल्याला विचारलं विद्यार्थी उपस्थिती किती, किती विद्यार्थी उपस्थित असतील, तर पंधरा तर गैरहजरच आहे, मग दोनशे चाळीस मधून पंधरा काढून टाका, उत्तर मिळेल दोनशे पंचवीस. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ह्या प्रश्नांची उत्तरं सोडू शकता. तुम्हाला अडचण येते इथं की दशांश चिन्ह आलंय मग आता करायचं काय, तर तुमच्या लक्षात येईल बघा मित्रांनो दशांश चिन्हाचं काढून टाकण्याची क्रिया मी इथं कशी केली. तर चला मित्रांनो, हाच प्रश्न शेकडेवारीचा, हा मुलांच्या संबंधीचा प्रश्न हाच वेगळ्या पद्धतीने कसा येतो ते एक उदाहरण घेतो, मग तुमच्या लक्षात येईल मित्रांनो हे आकडे तेच असतात, फक्त यातली ही माहिती बदलली की आपल्याला असं वाटतं की उदाहरण अवघड झालं, पण ते अवघड अजिबात नसतं. हे तुम्हाला पुढच्या उदाहरणाहून लक्षात येईल लगेच. चला ते उदाहरण घेतो आणि तुमच्या पुन्हा एकदा लक्षात आणून देतो. तर चला मित्रांनो, हे उदाहरण आपण अगोदर जे उदाहरणं समजावून घेतली त्याच टाईपचं आहे, फक्त इथं छापेल किमतीच्या संबंधी, वस्तूच्या खरेदी विक्री संबंधी आहे. आणि आपल्याला असं वाटतं की हे उदाहरण आणि ते उदाहरणं वेगळे आहेत, अजिबात वेगळी नाही मित्रांनो, तुम्हाला समजावून देतो. बघा, छापील किमतीवर एक्क्याऐंशी रुपये कमी घेतल्याने, एक्क्याऐंशी रुपये कमी म्हणजे एक्क्याऐंशी विद्यार्थी गैरहजर, कमी आले ना, बरोबर की नाही, असा अर्थ घ्या. एक्क्याऐंशी विद्यार्थी गैरहजर काय आणि एक्क्याऐंशी रुपये कमी घेतले काय, तर इथं पुन्हा कमी आहे म्हणजेच गैरहजर आहे. शेकडा नऊ रुपये तोटा झाला, शेकडा नऊ रुपये तोटा म्हणजेच शेकडा नऊने विद्यार्थी संख्या अनुपस्थिती आहे, शेकडा नऊ गैरहजेरी आहे. येत आहे लक्षात मित्रांनो. तर अशा पद्धतीने याचे अर्थ असतात मित्रांनो, फक्त या ठिकाणी उदाहरणाचा टाईप बदलला, आकडे मात्र तेच आहेत. तर वस्तूची छापील किंमत किती म्हणजे एकूण पट संख्या किती. तर या ठिकाणी मित्रांनो तोटा झालाय ना, शेकडा नऊ तोटा आहे ना, तर याचा अर्थ छापील किमतीचा संबंध तोट्याशी लावायचा.
छापील किंमत म्हणजे एक एकूण किंमत, मूळ किंमत किती? तर बघा इथं छापील किंमत आणि दुसरा आहे तोटा, कारण या ठिकाणी कमी घेतले म्हणजे तोटा ना, तर तोट्याशी संबंधित हा प्रश्न आहे. छापील किंमत शंभर रुपये असेल तर तोटा किती आहे? नऊ रुपये. तिथं दिलंय बघा नऊ रुपये तोटा. शंभर विद्यार्थी असेल तर नऊ विद्यार्थी गैरहजर, येतंय लक्षात. एक्क्याऐंशी रुपये कमी घेतले, तोटा नऊ रुपये आहे. आता तोटा मात्र एक्क्याऐंशी रुपये झालाय. नऊ रुपये तोटा असताना छापील किंमत शंभर रुपये, एक्क्याऐंशी रुपये तोटा असेल तेव्हा छापील किंमत किती? छापील किंमत किती? तीच तुलना आहे मित्रांनो अगोदरच्या उदाहरणात आपण ज्या पद्धतीने केली त्याच पद्धतीची. तर याचा तिरकस गुणाकार केला तर छी एकची किंमत मिळेल, म्हणजे छापील किंमत मिळेल तुम्हाला. एक्क्याऐंशी आणि शंभर याचा गुणाकार होईल. मुद्दाम तुम्हाला समजण्यासाठी आकडेवारी तीच घेतली होती मी. छेदस्थानी नऊ जाईल, नऊ एक्स म्हणजे छेदस्थानी नऊ, नऊ एके नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि शंभर गुणिले नऊ म्हणजे नऊशे. याचा अर्थ त्या वस्तूची किंमत असणार आहे नऊशे. आता तुम्ही याची तुलना करून बघा, हे जे उदाहरण मी अगोदर घेतलं होतं नऊशे पट असलेला शाळेचा पट नऊशे असण्याचं, ते उदाहरण आणि ह्या उदाहरणामध्ये काय फरक आहे, दोन्ही उदाहरणं समोर समोर लिहून घ्या मित्रांनो वहीवर. तुमच्या लक्षात येईल की हे उदाहरण आणि त्या उदाहरणात काही काडी मात्र फरक नाही. फक्त आपण कृती करताना नेमकी काय करतो हे लक्षात जर आलं तुमच्या, तर हे उदाहरण आणि ते उदाहरण त्याच्यामध्ये तुम्हाला काहीही फरक वाटणार नाही. तुमच्या सहज लक्षात येईल की खूप सारी उदाहरणं अशी असतात की जी सारखीच असतात, परंतु त्याचा टाईप बदलला, त्याच्यातली माहिती बदलली की आपल्याला असं वाटतं की हे उदाहरण वेगळं आहे आणि अगोदर समजावून दिलं ते उदाहरण देखील वेगळं आहे. तर चला मित्रांनो, उदाहरणं सारखीच असतात, फक्त त्यामध्ये कसा थोडासा फरक असतो आणि त्यामुळे आपला गोंधळ होतो. हे लक्षात आणून देण्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका, कारण खूप सारे मित्र आहे व्हिडिओ पाहतात पण लाईक करायचं विसरून जातात. चॅनल सबस्क्राईब करायचं तुमच्याकडून राहून गेलं असेल मित्रांनो ना, तर चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि तुमच्यासारख्या किमान तुमच्या पाच मित्रांना आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल मित्रांनो आणि आपल्या चॅनलवरचे असे महत्त्वाचे व्हिडिओ खूप साऱ्या मित्रांपर्यंत जाऊन पोहोचतील. म्हणजे मित्रांनो तुमच्यासारखी त्यांची देखील मदत होईल. टक्केवारीच्या संबंधी, शेकडेवारीच्या संबंधी तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ हवा आहे त्याची काही उदाहरणं तुमच्याकडे जर असतील तर ती उदाहरणं आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. म्हणजे एक पाच सहा उदाहरणं जर मला मिळाली तर त्यावर आधारित अशाच पद्धतीने व्यवस्थितपणे तुम्हाला एक व्हिडिओ मी नक्की बनवून देईन मित्रांनो.
तुमच्या गणितासंबंधी काही अडचणी असतील, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मी फिटनेस प्रोग्राम देखील चालवतो, हेल्दी लाईफस्टाईलचे प्रोग्राम देखील चालवतो. तर ज्याला कोणालाही आपलं हेल्थ गोल अचीव करायचा असेल त्या सर्वांनी मला ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. फक्त व्हॉट्सॲपसाठी हा नंबर आहे, तर ह्या नंबरवर मला विचारा मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या प्रोग्रामबद्दल नक्की माहिती देईन. तुम्हाला प्रोग्राम जर आवडला तर तुम्ही माझा हा प्रोग्राम फिटनेस संबंधीचा प्रोग्रामसुद्धा जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, ह्या टाईपच्या उदाहरणांचा सराव करा. तुमचा सराव होईपर्यंत मित्रांनो असाच एखादा महत्त्वाचा व्हिडिओ तयार करून तुमच्यासाठी लवकरच घेऊन येतो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.